टोकन पाठीमागच्या गाड्याचं.
पाटा सम्राट.
गाडा पुन्हा घ्या, गाडा पाठीमागे दाबा.
अध्यक्ष वासरू मागे दाबा. झोपडी थोडी आवाज घ्या अजून.
दादा टोकन येऊ द्या पाठीमागच्या गाड्याचं.
बस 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 बस, लय झाली आता.
कांड पुन्हा घ्या, कांड थोडं पाठीमागे दाबा.
14 सेकंद 14 याला म्हणतात कांड्यावरला पट्ट्या.
घ्या टोकन घ्या.
दादा टोकन द्या, गाडा कोणाचा टोकन द्या. या ठिकाणी मुरली ग्रुप संस्थापक अध्यक्ष बजरंग शेठ पडवळ आपण देखील उपस्थित, स्वागत.
शरदभाऊ लिंबोरे, सर्व सहकारी मंडळी आला, संदीप शिंदे, सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण त्या टोकन गायिका गाण्यामध्ये स्वर्गीय बबनराव विठोबा पडवळ बोरदरा गाडा पाहिजे पाहिजे झोपताना मंडळी पाहिलं करायचंय.
हॅलो.
अहो ज्वाळ जरा आखलून घ्या.
गंगा उद्योग समाजचे प्रोपायटर विशाल मांडेकर आपलंही मनपूर्वक स्वागत.
बैल जामदारा या ठिकाणी सायरा ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वांनी आंबेनगरीचा उद्योगपती हिंद केसरी गाडा मालक गुरु तात्या पिंगळे आपण देखील उपस्थित. गुरु तात्या आपलं मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
बाळासाहेब तेवढं काम केलं तरी बरोबर आहे बुवा, फटाफट फटाफट कांड पुढे घ्यायचं, टोकन आणून द्यायचं.
उद्योजक योगेश चव्हाण आपलंही मनपूर्वक स्वागत. ज्या ज्या मंडळींनी बैलगाडा शर्यतीसाठी वस्तू स्वरूपात बक्षिस ठेवले आहे आपली सर्व बक्षिसे स्टेजवरती घेऊन यायच्या.
पाठीमाग बाबुराव शेठ बाळा दौंडे.
15 सेकंद.
15 सेकंद.
दोन्ही का?
हॅलो.
गाडी एकदा.
गाडी आहे का?
आज सगळं झाल्यावर सांगा तुम्ही, झोपल्यावर सांगा.
हॅलो. उद्याच्या पप्पूच्या कामटे मनपूर्वक स्वागत. गणेश पडवळ, शशिकांत पडवळ आपलंही मनपूर्वक स्वागत.
बो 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 बो.
शशिकांत भाऊ मांडेकर आपलंही मनपूर्वक स्वागत. पाठीमागे डोंगरे सरपंच सज्ज राहायचंय.
पश्चिम महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष आणि या नगरीच्या पोलीस पाटील सौभाग्यवती तृप्तीताई संतोषराव मांडेकर अनाउन्सर मंडळीसाठी रोख 1000 रुपयाचं बक्षीस. आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. मेवणे ऐकायला का?
तो केवढा, हा केवढा.
14 सेकंद, 14.
जाम धरा बैल भारी व्यवस्थित जोडा. मोहनराव बाबराव शेठ बाळा दवणे या गावचे फायनल सम्राट अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आपलं स्वागत. पाठीमाग पद्मिन मंडळी सज्ज.
जाऊ पाठीमागच्या गाड्याचं टोकन होतं. या ठिकाणी याच नगरीचा उद्योगपती आणि पुणे जिल्ह्यातील टॉप म्हैसूर बैलाचे व्यापारी जीवलग सहकारी मित्राने आमचे मार्गदर्शक दशरथ अण्णा पडवळ अलाउन्सरसाठी रोख 1000चं बक्षीस मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
हिंद केसरी गाडा मालक आणि फायनल सम्राट बाळासाहेब दवणे अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
हॅलो मंडपवाले, वरच्या कर्णाचा आवाज थोडा कमी करायचा आहे. गावामध्ये काल्याचं कीर्तन चालू आहे, सूचना आहे, वरच्या लास्ट कर्णाचा थोडा आवाज कमी करायचा आहे.
सुरेश अण्णा कोळेकर करंजरे आपलं या ठिकाणी स्वागत.
आंबेठाण गावचे प्रसिद्ध गाडा मालक बाबूराव मामा दवणे वयाच्या 85 वर्षी घाटात या ठिकाणी उभे आहेत.
बाळाशेठ
ग्रामस्थांच्या वतीने आणि यात्रा कमिटीच्या वतीने मामांचे खूप खूप आभार. आणि अजूनही 10-5 रामनवम्या त्यांनी साजरा.
अरे
धन्यवाद.
21 सेकंद.
अरे.